ट्रॅव्हल्स वाल्यांकडून तिप्पट भाडे घेऊन प्रवाशांची लूट, आदिवासी संघटना आक्रमक, अधिकारी निवेदन घेण्यास नकारात्मक. नंदुरबार जिल्ह्यात ट्रॅव्हल बस मालकांकडून प्रवाशांकडून तिप्पट भाडे घेण्याच्या प्रकारांनी गंभीर वळण घेतले आहे. या लुटमारी विरोधात बिरसा पॅट्रसला आदिवासी संघटनेने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन कारवाईची मागणी केली. मात्र सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव यांनी हे निवेदन स्वीकारण्यास नकार दिल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. मुख्य मुद्दे: ट्रॅव्हल्सची लूट. शहादा ते मुंबई ST भाडे 600 असताना ट्रॅव्हल्स कंपन्या 1200 ते 1500 पर्यंत भाडे घेतात. लहान मुलांचे व हलक्या सामानाचेही भाडे आकारले जाते. सुट्ट्यांच्या दिवशी तिप्पट दर लावले जातात. प्रशासनाची उदासीनता. अधिकारी निवेदन स्वीकारत नसल्याने आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे. निवेदन घ्यायला लाज वाटत असेल तर खुर्ची सोडावी, अशी जोरदार प्रतिक्रिया राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे. अन्यायकारक वागणूक. ट्रॅव्हल्स वेळेवर सोडत नाहीत, मनमानी थांबे घेतात, प्रवासात सुरक्षिततेचा अभाव आहे. ट्रॅव्हल्सना नियमबद्ध भाडे आकारण्याचे आदेश द्यावेत, परवाना नियमांची कडक अंमलबजावणी करावी, संबंधित अधिकाऱ्यांविरोधात वरिष्ठ पातळीवर तक्रार करून त्यांची बदली करण्यात यावी. या प्रकरणामुळे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना असून प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांना जे ट्रॅव्हल्सवाले, खाजगी वाहन मालक प्रवाशांकडनं तिप्पट तिकीट भाडे घेऊन प्रवाशांची लुटमार करत आहेत, त्या विरोधामध्ये निवेदन देण्यासाठी आलो. इथं माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नसल्या कारणास्तव सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव हे इथं उपस्थित होते, परंतु त्यांनी आमचं निवेदन घेण्यासाठी नकार दिला. याचाच अर्थ या अधिकाऱ्यांना या ट्रॅव्हल्सवाल्याकडनं हप्ते मिळतात का, म्हणून हा जो काही विषय आहे या विषयावरती कार्यवाही करण्यासाठी हे टाळाटाळ करतात. हा जो कोण उत्तमराव जाधव हा अधिकारी इथं बसलेला आहे, हा आमच्या दृष्टीनं नालायक अधिकारी आहे. त्या अधिकाऱ्याला साधं आमच्या आदिवासी संघटनांचं पत्र घ्यायला लाज वाटते, तर याने इथली खुर्ची सोडून द्यावी, आपलं पद सोडून द्यावं. हे या खुर्चीवरती कशासाठी बसले आहे? जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि आम्ही हे प्रश्न जनतेचे, प्रवाशांचे विषय घेऊन आलो आणि हेच विषय यांना पत्र हातात घ्यायला लाज वाटत असेल तर यांच्यासारखे नालायक अधिकारी या नंदुरबार जिल्ह्यात बघायला मिळणार नाही. हे एकच खातं आम्हाला असं दिसलं की जे अधिकारी हातात संघटनांचं निवेदन घ्यायला त्यांना लाज वाटते, यांना जर पदावर राहून संघटनांची निवेदनं घ्यायला लाज वाटत असेल तर यांनी खुशाल आपलं पद सोडावं, नोकरी सोडावी आणि नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी व्हावं. आमची याच्यापुढे वरिष्ठांकडे हे जे कोण उत्तमराव जाधव नावाचे कोण अधिकारी आहे, ज्यांनी संघटनांचं निवेदन घ्यायला त्यांनी नकार दिलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार करणार आहोत. असा नालायक अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये नको पाहिजे आहे. यासाठी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे अशा नालायक अधिकाऱ्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.